यावर्षीची pikvima योजना ही सुधारित pikvima योजना आहे आणि त्या संदर्भातला एक शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयामुळं आपला pikvima मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या माध्यमातून pikvima कधी मिळणार, कोणाला मिळणार आणि एकंदर तो शासन निर्णय काय म्हणतो हे आपण सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे यावर्षीची pikvima योजना ही विना ट्रिगरची आहे. त्यामध्ये फक्त एकच केंद्र शासनाचा ट्रिगर आहे, तो म्हणजेच पीक कापणी प्रयोग. तर हे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, याची आकडेवारी शासनापर्यंत गेलेली आहे आणि तिथनं ती मग केंद्र शासनापर्यंत जाईल आणि तिथून ती माहिती मग परत इकडं pikvima कंपन्यांकडे येईल. pikvima कंपन्यांना जशा पद्धतीने ही माहिती मिळेल त्या तारखेपासून 21 दिवसापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima टाकणं बंधनकारक आहे आणि त्या संदर्भात आता केंद्रीय कृषी मंत्री चांगल्या पद्धतीने पुढाकार घेत आहेत. तो पुढाकार त्यांनी यावर्षी सुद्धा घ्यावा आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima टाकावा. एकंदर आता हा शासन निर्णय काय सांगतो, तर जवळपास 31 कोटी रुपये हे वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. कशासाठी, तर कार्यालयीन खर्च आहे, तालुका स्तर, उपविभाग स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्य स्तर, त्यानंतर यासाठीचा प्रशासकीय खर्च, कार्यालयीन खर्च, त्यानंतर पीक कापणीचे प्रयोग जे झाले त्यासाठी म्हणजे 1000 रुपये प्रयोग प्रमाणे 10 कोटी रुपये पीक कापणी प्रयोगासाठीचा खर्च म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांनी केला. आता याच्यामध्ये थोडा अभ्यासाचा विषय आहे की जर ते शासकीय कर्मचारी असेल आणि त्यांना शासनाकडनं मानधन मिळत असेल तर त्यांना मग परत 1000 रुपये प्रयोग प्रमाणे पैसे का, असाही त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. कारण की राज्याच्या तिजोरीचा एवढा विचार येतो तर मग करप्शन करण्यासाठी असे शासन निर्णय काढायचे, त्यातनं 31 कोटी 32 कोटी रुपये रिलीज करायचे आणि त्यातनं मग प्रत्यक्ष जे प्रयोग करणारे आहेत, प्रत्यक्ष कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत त्यांना किती मिळतात, ठेकेदाराला किती मिळतात, कंपनीला किती मिळतात, अधिकाऱ्यांना किती मिळतात आणि नेत्यांच्या खिशात किती जातात. ही जी साखळी आहे, ही जी चेन आहे, ही भ्रष्टाचाराची आहे आणि बिचाऱ्या शेतकऱ्याच्या वाट्याचं खाल्ल्या जातं, म्हणून आमची काळीज दुखतं त्या ठिकाणी हा सगळा विषय आहे. आता जेव्हा ही आकडेवारी केंद्र शासनाकडनं pikvima कंपन्यांना जाईल त्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima लवकर जमा होत नाही. मागच्या वर्षीचा रबीचा कांद्याचा pikvima अद्यापपर्यंत जमा झालेला नाही. किती महिने झालेत? 8 ते 9 महिने होत आलेत. अजून 3 महिन्यामध्ये 12 महिने कंप्लीट होतील. ही कुठली यंत्रणा, ही कुठली व्यवस्था, याला म्हणतात, याला कुठला निष्काळजीपणा किती आहे, सिरियसनेस आहे का शासनामध्ये, आहे का pikvima कंपन्यांमध्ये आहे का? जर 21 दिवसाचा टाइमलाईन असेल तर मग आता त्या ठिकाणी 8-9 महिने झाले, अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2024-25चा रब्बीचा pikvima का जमा झाला नाही, हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. आता महत्वाच्या मुद्द्यावर येऊया. आता काय झालंय की बाबा हे जो शासन निर्णय आलाय, ही माहिती पुढे पाठवण्यात आलेली आहे, याच्यामुळे pikvima मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता तो pikvima नेमका कधी मिळणार, तर यांच्या आकडेवारीनुसार जानेवारी नंतर फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान सरकारनं वेळेवर सबसिडी दिली आणि पुढाकार घेतला आणि pikvima कंपन्यांनी जर का प्रामाणिकपणे काम केलं तर फेब्रुवारी मार्च मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप 2025चा मग हे सगळ्या पद्धतीची पिकं असतील त्याचा pikvima खात्यामध्ये जमा होईल. आता हा किती होईल आणि एकंदर कोणाकोणाला मिळेल, तर सरकारनं सांगितलंय 17,000, परंतु 17,000 नाही, पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारे मागच्या 5 किंवा 7, मागच्या 7 वर्षातील बेस्ट 5 वर्षामध्ये जे उत्पादन आलंय त्या उत्पादनाची सरासरीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या उत्पादनामध्ये किती घट आली आणि या वर्षीच्या उत्पादनामध्ये जी घट आली आणि त्याच्यावरनं तो क्लेम बनेल आणि त्यावरनं तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी किती नुकसान भरपाई येणार हे तुमच्या त्या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे 17,000 रुपयेच तुम्हाला हेक्टरी भेटणार आहे, हा तुमचा गोड गैरसमज आहे. आता नेमकं कोणाला मिळणार, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त जे 282 तालुके होते, 258 पूर्णतः बाधित, 29 अंशतः बाधित, तर ते लोक जास्तीत जास्त कव्हर होतील. परंतु त्या भागात सुद्धा ज्या ठिकाणी चांगलं उत्पादन आलं आणि पीक कापणी प्रयोग चांगला आला, त्या पीक कापणी प्रयोगामध्ये नुकसान दिसलं नाही, उत्पादनामध्ये घट दिसली नाही, तर पीक विमामध्ये तुम्हाला कटौती लागणार आहे. अशा पद्धतीचा हा संपूर्ण विषय आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.